हाय गाईज, तुमचं स्वागत आहे Tanvi Harale official या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पिवळ्या बटाट्याची भाजी. आपण बटाटे छान असे उकडून घेतलेले आहेत. हे आहेत आपली मिरची, कांदा आणि कोथिंबीर बारीक चिरलेले. इथे आपण 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकलेली आहे, चांगली तडतडून देऊया. मग ते थोडंसं जिरं, मग आपला कांदा आणि मिरची छान असं एकसारखं हलवून घेऊया, परतून घेऊ मस्त असं. थोडंसं चवीनुसार मीठ, परत छान असं परतून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मग आपण आपला पिवळा बटाटा टाकून घेऊ आणि मग छान असं मिक्स करून घ्या. तो वरतून गार्निशिंगला कोथिंबीर. वाव गाईज, आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. बाय. जर तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.